सतत मिळणाऱ्या अपयशाने खचू नका, कारण गुच्छाच्या शेवटच्या किल्लीने सुद्धा कुलूप उघडते. कोणत्याही कामात सातत्य असेल तरच तुम्ही तग धरू शकता. एखादी गोष्ट कधीतरी करायची, मग काही दिवस निवांत बसायचे, असे करून जमत नाही. खूप साऱ्या गोष्टी कधीतरी करण्यापेक्षा निवडक गोष्टी सातत्याने करणं गरजेचे असते. आजकाल लोक श्रीमंत दिसण्याच्या नादात विनाकारण वायफळ खर्च करतात आणि गरीबच राहतात. नशिबापेक्षा जास्त मिळवायचं असेल तर हिशोबापेक्षा जास्त कष्ट केलेच पाहिजेत. ज्यांना प्रगती करायची आहे त्यांनी झोप, भय, राग, आळस आणि दुर्गुणांचा त्याग केला पाहिजे. काही गोष्टी फक्त शांत राहून अनुभवायच्या असतात, तर काही गोष्टी मनात साठवून ठेवायच्या असतात. प्रत्येक गोष्टींचा बाजार मांडत गेलात तर भावनांचा आदर राहत नाही. जास्त विचार करू नका. काही गोष्टींचा जास्त विचार करून काही फायदा नसतो, फक्त मेंदूचा भुगा होतो. विनाकारण रक्त आटतं आणि काळजाचा तळफळाट वाढतो. बाकी सर्व समस्या जागच्या जागेवरच राहतात. एकटं उभं राहायची हिंमत ठेवा. जग ज्ञान देते, साथ नाही. खऱ्याला केव्हाही मरण नाही आणि खोट्याला शांती नाही. बुद्धीने कळते पण कृतीशिवाय वळत नाही. चुकीची लोकं त्याच वेळी जिंकतात जेव्हा खरी असणारी लोकं गप्प बसतात. कोणतेही फूल कधीच दुसऱ्या फुलांशी स्पर्धा करत नाही, कारण त्यांना माहीत असतं की निसर्गाने प्रत्येकालाच वेगळं बनवलंय, प्रत्येकाला काहीतरी सुंदर दिलेलं आहे. सुधारणे आणि बिघडणे व्यक्तीच्या विचारांवर आणि स्वभावावर अवलंबून असते, परिस्थितीवर नाही. स्वतःची चूक स्वतःला कळली की बरेच प्रश्न आपोआप सुटतात. आपल्या कामाप्रती प्रामाणिक असाल तर तुम्हाला कोणालाही सलाम करण्याची गरजच नाही. काही निर्णय आज जरी चुकीचे वाटत असतील तरी ते येणाऱ्या काळात अनेक फायदे घेऊन येत असतात. वाईट किंवा चांगली जी गोष्ट कराल ती फिरून तुमच्याकडेच येणार आहे. आपण एखाद्याला फटकन बोलून जातो की मी बिझी आहे, मला वेळ नाही बोलायला. पण जेव्हा हेच वाक्य दुसरं कोणीतरी आपल्याला बोलतं तेव्हा त्या शब्दाचं आपल्याला दुःख समजतं. आपल्या जवळच्या माणसांसाठी नेहमी वेळ काढा, नाहीतर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जवळ माणसेच नसतील. ओळखायला शिका ती व्यक्ती जी खरंच मनापासून तुमची आहे, कारण खोटेपणाचा आव आणून स्वतःची गरज भागवणारे आयुष्यात खूप सारे भेटतील.
आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. घर किती मोठं आहे हे महत्त्वाचं नसून घरात किती सुख आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यात तुम्हाला त्रास देणारे भरपूर भेटतील, पण एक लक्षात राहू द्या, सोन्यावर कितीही घाव घातले तरीही त्याची किंमत कधीच कमी होत नाही. समोरच्याने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी कमाई आहे आणि तो विश्वास कायम निभावणे ही आपली जबाबदारी आहे. असे सुंदर विचार ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहेत, कारण यांच्यामुळेच आपल्याला कळतं की आपल्यासाठी नक्की काय आणि कोण योग्य आहे ते. नुसतंच आपलं म्हणून नाही चालत, आपल्यांनी आपल्याला मनापासून आपलं समजावं लागतं. जेव्हा कोणी तुम्हाला इग्नोर करेल तेव्हा त्याला परत डिस्टर्ब करायला जाऊ नका, नाहीतर असं केल्याने तुम्ही स्वतःहून स्वतःची किंमत कमी करता. हरवलेली वस्तू तिथेच सापडेल जिथे ती हरवलेली असते, पण तुटलेला विश्वास तिथे कधीच नाही मिळत जिथे तो तुटलेला असतो. जगात हजारो नाती तयार करा, पण त्या हजारो नात्यात एक नाते असे तयार करा की जेव्हा हजारो नाती विरोधात जातील तेव्हा ते एक नाते तुमच्यासोबत असेल. काळजी करावी तर जिवंतपणीच, मेल्यावर तर शत्रूचेही डोळे आपोआप पाणावतात. हास्यामागे जो आपलं दुःख लपवू शकतो ना, तोच खऱ्या आयुष्यातला अभिनेता असतो. मित्र खूप जोडा, पण जोडलेल्या मित्रांसोबत राजकारण खेळू नका. शिक्षण, डिग्री, पैसा यावर माणूस कधीच श्रेष्ठ किंवा मोठा होत नसतो. कष्ट, अनुभव व माणुसकी हेच माणसाचे श्रेष्ठत्व ठरवते. कोणत्याही स्त्रीला तिचे वय आणि कोणत्याही पुरुषाला त्याचा पगार कधीही विचारू नये. याच्यामागे एक मजेदार गोष्ट लपलेली आहे. कोणतीही स्त्री स्वतःसाठी कधीही जगत नाही आणि कोणताही पुरुष स्वतःसाठी कधीही कमवत नाही. कधीही चांगले काम करताना मुहूर्त कधीच बघू नका. तुम्ही जिवंत आहात यापेक्षा शुभ मुहूर्त काय असू शकतो? असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार सतत ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.